ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan Lok Sabha मतदारसंघात दिव्यांगांचा मतदान टक्का वाढवण्यासाठी उल्हासनगर महापालिकेने दिव्यांगासाठी मतदान जनजागृती मोहीम राबवली आहे. दिव्यांग व्यवस्थापन समितीचे नोडल कक्ष अधिकारी राजेश घनगाव यांनी दिव्यांग बांधवांना मतदान जनजागृतीविषयी मार्गदर्शन केलंय. यावेळी मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव जनजागृती मोहिमेला उपस्थित होते. दिव्यांगांनी 100% मतदान करावं, तसेच 85 वर्षावरील वयोवृद्ध मतदारांना घरपोच सेवा दिली जाणार आहे. वयोवृद्ध मतदारांसाठी शासनाने गाड्यांची सुविधा उपलब्ध केली असल्याची माहिती नोडल अधिकारी राजेश घनगाव यांनी दिली आहे.
दिव्यांग बांधवांसाठी यावेळेस निवडणूक आयोगाने 100% दिव्यांग मतदारांनी मतदान करावं, तसेच 85 वर्षावरील जे माझे वृद्ध मतदार आहेत त्यांनीही मतदान करावं, यासाठी यावेळेस त्यांना ज्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत येता येणार नाहीये त्यांना आम्ही गाड्यांची सुविधा केलेली आहे. तसेच त्यांना मतदान केंद्रापर्यंत मतदान करता येणार नाहीये त्यांना त्यांच्या घरी जाऊन आम्ही मतदान नोंदविणार आहोत. अशा पद्धतीचं आम्ही जनजागृती चालू केलेली आहे. यामध्ये आमचे स्वीपचे नोडल अधिकारी आहेत, महापालिकेचे निवडणूक विभागाचे अधिकारी आहेत. असे सामुदायिकरित्या आम्ही माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशान्वये काम करत आहोत.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.